Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव तालुक्यातील चार जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले पिनाकेश्वर महादेव मंदिर डोंगर जातेगाव येथील पोलीस पाटील यांच्या खबरीवरून मयत दीपक गोणा सोनावणे हा मृत्यू अवस्थेत पिनाकेश्वर मंदिर परिसरात आढळला. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने तात्काळ तपास चक्र फिरवत चोवीस तासात अमळनेर येथून आरोपीला ताब्यात घेण्यात आले. आरोपी रमेश महादू लोखंडे, साईनाथ सोनवणे, लखन सोनवणे, नितीन मोरे व पत्नी अनिता मोरे मेहुणी व इतर कल्याणी येथील राहत्या घरी कट रचून गोड बोलून जातेगाव येथे बोलावून दगड, लाकडी दांडुके यांच्या सहाय्याने जीवे मारले व फेकून दिले. तसेच या अपघाताचा बनाव केला. त्यानंतर आपल्या गावी निघून गेले. मोटारसायकल क्रमांक एम एच झिरो पाच ए एफ एक्केचाळीस बहात्तर हा मैताच्या प्रेताजवळ आढळून आली असून पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी करत आहेत. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, पो उपपोलीस निरीक्षक संतोष बहाकर, गोपनीयचे अंमलदार दत्तात्रय सोनवणे, अनिल शेरेकर, भास्कर भस्के, विनायक जगताप, भरत कांदळकर, अनिल जाधव, सचिन मुंढे यांनीही तपासाची कामगिरी बजावली आहे. याबद्दल नांदगाव तालुक्यातून सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विजय बडोदे, नांदगाव.
या घरातील तीन आरोपितांनी बाहेरील तीन आरोपितांना सोबत घेऊन कट रचून पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये घटना ठिकाणी मयत व्यक्तीला बोलावून त्याला लाकडाने काठीने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि सदर प्रकरणामध्ये मोटरसायकल जी मयताची होती ती रोडच्या बाजूला टाकून देऊन अपघाताचा बनाव देखील करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून अतिशय स तत्परतेने सदर गुन्ह्यामध्ये निष्पन्न सहा आरोपीपैकी चार आरोपितांना अटक देखील केली आहे. आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. उर्वरित दोन आरोपितांना सुद्धा आम्ही लवकरच अटक करणार आहोत. सदर प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी यांच्याकडे सध्या देण्यात आला आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.